रामबाण महाशिवरात्रीला लवंग अर्पण करणे. शिवपुराणानुसार लवंग ही भगवान शंकराला खूप प्रिय आहे. लवंगाची जोडी प्रामुख्याने शिवशक्तीचे प्रतीक मानली जाते. त्यामुळे धार्मिक मान्यता आणि ज्योतिषशास्त्रानुसार लवंग दैवी शक्तीच्या ऊर्जेसाठी कारणीभूत असल्याचे सांगितले जाते आणि असे मानले जाते की शिवलिंगावर लवंग अर्पण केल्यास मनोकामना पूर्ण होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर लवंग अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी शिवलिंगावर लवंग अर्पण केल्यास दुहेरी आशीर्वाद मिळतो. महाशिवरात्रीच्या दिवशी लवंगाची जोडी अर्पण केल्याने भक्तांना शिवशक्तीचा विशेष आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती राहते. यासोबतच या दिवशी लवंगाची जोडी अर्पण केल्याने मनोकामना तर पूर्ण होतातच, शिवाय घरात सुखसमृद्धीही येते. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी लवंगाची जोडी अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. लवंगाचे उपाय देखील ग्रह आणि कुंडली दोषांपासून मुक्त होण्यास मदत करतात. भगवान शिवाच्या पूजेमध्ये शिवलिंगावर लवंग अर्पण केल्याने कुंडलीतील शनी, राहू आणि केतू यांच्या अशुभ स्थितीचा प्रभाव कमी होण्यास मदत होते. ग्रह दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय मानला जातो. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा. तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा. श्री गुरुचरित्र अध्याय 1. नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते.